मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, उमेदवारांचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असून प्रचाराने निर्णायक वळण घेतल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वच उमेदवारांनी ग्रामीण भागामध्ये प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे सांगण्यात येत असून ते घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत असल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, प्रचारात सर्वच उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण लोकसभेचे उमेदवार निवडण्यासाठी मतदारांनी मतदान केलेले होते. पुन्हा एकदा मित्रांनो, लोकशाहीमध्ये मोठ्या निवडणुकीमध्ये मतदारांना मतदान करण्याची वीस नोव्हेंबर रोजी संधी असून योग्य लोकप्रतिनिधी निवडण्याचे त्यांना पर्याय आहेत. मित्रांनो, त्यामुळे वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदारांना पुन्हा एकदा मतदान करण्याची संधी असून त्यामध्ये योग्य लोकप्रतिनिधी ते निवडून पाठवतील असे दिसून येत आहे.